devendra fadnavis आणि आदित्य ठाकरे यांची भेट झाल्याची चर्चा सुरू झाली आहे. बीकेसी मधल्या सोफिटेल हॉटेलमध्ये ही भेट झाल्याची चर्चा सुरू आहे. वेगवेगळ्या कार्यक्रमांसाठी दोघे एकाच हॉटेलमध्ये होते आणि त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. devendra fadnavis आणि आदित्य ठाकरे यांची भेट झाल्याची चर्चा सुरू झाली आहे. दोन्ही नेते वेगवेगळ्या कार्यक्रमांसाठी मुंबईतल्या सोफिटेल हॉटेलमध्ये आले होते. यावेळेला फडणवीस आणि आदित्य ठाकरेंची भेट झाल्याची चर्चा सुरू झाली आहे आणि या दोन्ही नेते एकाच हॉटेलमध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमांसाठी जरी असले तरी राज्याच्या राजकारणामध्ये जोरदार चर्चेला सुरुवात झाली आहे.
आदित्य ठाकरे आणि देवेंद्र फडणवीसांमध्ये बीकेसीच्या हॉटेल सोफिटेलमध्ये चर्चा. याआधी विधिमंडळ परिसरात Uddhav Thackeray आणि देवेंद्र फडणवीसांमध्ये भेट. विधिमंडळात देवेंद्र फडणवीसांकडून उद्धव ठाकरेंना थेट ऑफर. फडणवीसांनी दिलेल्या ऑफरनंतर Uddhav Thackeray आणि देवेंद्र फडणवीसांमध्ये चर्चा. ठाकरेंकडून देवेंद्र फडणवीसांना पुस्तक भेट. अंबादास दानवेंच्या निरोप समारंभाच्या फोटो सेशनवेळी ठाकरे आणि फडणवीसांमध्ये चर्चा. काही दिवसांपूर्वी एका हॉटेलमध्ये आदित्य ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस समोरासमोर. ठाकरे फडणवीसांच्या भेटींमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण.
आपण बघतोय की आदित्य ठाकरे आणि देवेंद्र फडणवीसांमध्ये चर्चा झाली आहे का, अशा प्रकारचे आता बोललं जाऊ लागलेलं आहे. त्यामुळे नेमकी काय चर्चा झाली हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि याविषयी सुषमा अंधारे यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे बघूया.
राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी तथा आमचे नेते सन्मान्य आदित्यजी यांची आज हॉटेल सोफिटेलमध्ये भेट झाल्याच्या बातम्या आपण दाखवत आहात खरे, मात्र हे स्पष्ट केले पाहिजे की दोनही नेते दोन वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या निमित्ताने या हॉटेलमध्ये गेलेले होते. दोनही नेत्यांचे कार्यक्रम वेगवेगळे होते. जर योगायोगाने हे दोन नेते हॉटेलच्या पोर्चमध्ये, लिफ्टमध्ये, लिफ्टच्या समोर किंवा एखाद्या फ्लोअरवर जर समोरासमोर येत असतील तर राज्यातली एकूण आपली संस्कृती आहे की कुणीही माणूस समोर आला तर आपण त्याला हसून अभिवादन करतो, नमस्कार चमत्कार होणं फार स्वाभाविक आहे. मात्र त्यावरून लगेच सुतावरनं स्वर्ग गाठणं आणि काहीतरी राजकीय घडामोडीच चालू आहेत का असं म्हणणं मला असं वाटतं की फारच प्रीमॅच्युअर स्टेटमेंट असेल. कारण ज्या पद्धतीने घडामोडी घडत आलेल्या आहेत, म्हणजे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या एकूण निरोप समारंभाच्या निमित्ताने जे काही राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी भाषण केलेलं होतं, या भाषणामध्ये बऱ्याचदा असं होतं की अशा प्रकारचे प्रसंग जेव्हा येतात तेव्हा नर्म विनोदी शैलीमध्ये किंवा एक कोपरखळ्या मारत एकमेकांना जुगलबंदीच्या शैलीमध्ये भाषणं केली जातात.